सातारा जिल्ह्यातील 6 कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील 246 संशयितांचे अहवाल बाधित. बुधवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 246 नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील 52 बाधित, सातारा 11, शुक्रवार पेठ 1, शनिवार पेठ 1, सोमवार पेठ 1, गुरुवार पेठ 1, सदाशिव पेठ 1, चिमनपुरा पेठ 1, व्यंकटपुरा पेठ 1, यादव गोपाळ पेठ 1, सदर बाजार 2, रामाचा गोट 1, कृष्णानगर 1, संभाजीनगर 2, विकासनगर 1, शाहूनगर 2, विसावा नाका 1, कोडोली 1, गारपीरवाडी 1, वाखानवाडी 2, चिंचनेर 1, विहे 1, खेड 2, करंजे 6, शिवतर 1, हिरापूर 1, देगाव 1, सैदापूर 1, दौलतनगर 2, भरतगाववाडी 1, वरे 1, वांगल 1 बाधित. कराड तालुक्यातील 21 बाधित, कराड 6, खराडे 1, वाघोली 1, मलकापूर 3, उमरज 1, आणे 1, मसूर 2, वडगाव हवेली 4, मुंडे 1, पाल 1 बाधित. पाटण तालुक्यातील 4 बाधित, पाटण 3, मावशी 1 बाधित. फलटण तालुक्यातील 38 बाधित, फलटण 2, मंगळवार पेठ 1, मेटकर कॉलनी 3, शिवाजीनगर 1, सुरवडी 1, तातवडा 1, वडले 1, विडणी 1, कोळकी 1, लक्ष्मीनगर फलटण 3, साखरवाडी 4, शेरेचीवाडी 7, तरडगाव 2, साखरवाडी 3, सुरवडी 1, चौधरवाडी 1, वडजल 2, कुरवली खुर्द 1, धुळदेव 1, मिरेवाडी 1 बाधित. खटाव तालुक्यातील 19 बाधित, वडूज 10, वाकळवाडी 1, भुरकवाडी 1, कुरवली 1, ललगुण 6 बाधित. माण तालुक्यातील 9 बाधित, बिदाल 1, दहिवडी 1, महिमानगड 1, म्हसवड 5, ढाकणी 1 बाधित. कोरेगाव तालुक्यातील 31 बाधित, रहिमतपूर 5, आर्वी 1, भोसे 1, जळगाव 1, न्हावी 1, वाठार 4, सुरली 4, रुई 1, लासुर्णे 1, वाठार किरोली 11, बिचुकले 1 बाधित. जावली तालुक्यातील 44 बाधित, मेढा 2, कुडाळ 1, मामुर्डी 4, नांदगणे 1, सासपडे 1, सांगवी 1, गंजे 1, कुसुंबी 2, धुंड 4, कुसुंबी 1, आगलावेवाडी 20, सायगाव 1, करंजे 5. वाई तालुक्यातील 3 बाधित, रविवारपेठ 1, भुंज 1, कुंभारवाडी 1 बाधित. खंडाळा तालुक्यातील 6 बाधित, शिरवळ 1, खंडाळा 4, लोणंद 1 बाधित. महाबळेश्वर तालुक्यातील राजापूर येथील 1 बाधित तर जिल्ह्यातील इतर 5 व बाहेरील जिल्ह्यातील 2 बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्या फलटण येथील 55 वर्षीय पुरुष, भुरकवाडी तालुका खटाव येथील 82 वर्षीय पुरुष, जिल्ह्यातील विविध खाजगी हॉस्पिटलमध्ये दहिवडी तालुका माण येथील 43 वर्षीय पुरुष, पुळकोटी तालुका माण येथील 75 वर्षीय महिला, बिदाल तालुका माण येथील 68 वर्षीय पुरुष, तसेच रात्री उशिरा कळवलेले सोमनाथ आळी तालुका फलटण येथील 60 वर्षीय पुरुष अशा एकूण 6 कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 2,24,033 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 49,297 बाधित आढळले आहेत, तर 45,791 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1659 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 1847 रुग्णांवर उपचार सुरू आहेत.